एक 27 वर्षाची छोटीशी मुलगी जिचं लग्न आत्ता फेब्रुवारीमध्ये झालं होतं आणि तो मुलगा देखील इंजिनियर होता. आता ही मुलगी जी होती ती डेंटिस्ट होती. आधी सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये तिने नोकरी केली एक वर्ष, आत्ता गेले 6 महिने ते KEM हॉस्पिटलमध्ये होती. आणि मी तिच्या दोन्ही कलिग्स ज्या होत्या, डॉक्टर प्रणाली म्हणून, तिच्याशी देखील मी बोलले. त्या दोघींचं असं म्हणणं होतं की ही साधी म्हणजे खूप साधी होती, पण ती खूप स्ट्रॉंग होती. आत्महत्या करेल अशी बिलकुल ती मुलगी नव्हती. आणि आज आईवडिलांची परिस्थिती काय, इतके ते काल त्यांना संध्याकाळी 6:45च्या आसपास ही जेव्हा कळालं, ते बीडमध्ये एका लग्नात होते, तिथून ते पूर्ण रात्र हे करून वरळी पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्याच्या आधी त्यांना आज मुलीला अशा अवस्थेत नायर हॉस्पिटलमध्ये बघावं लागलं. काय बोलावं मला कळत नाहीये. थोडंसं पोलीस स्टेशनमध्ये आज आता FIR व्हायला थोडा वेळ लागला, कारण आधी त्या एका स्टेटमेंटमध्ये तिने आत्महत्या केली असं लिहिलं होतं. तर वडिलांचं म्हणणं होतं नाही, आम्हाला माहीत नाही तिने आत्महत्या केली की तिचा घात केला. तर आत्ताचे ACP जे आले ते अतिशय चांगले आणि अंडरस्टँडिंग होते. त्यांनी ताबडतोब, मी त्यांना इन्सिस्ट केलं की तुम्ही हे करेक्शन करा, तर त्यांनी ताबडतोब ते करेक्शन करून त्याच्यात आत्ताच्या घटकेला हा जो FIR आहे तो सेक्शन 108, 85, 352 आणि 351चा 2, म्हणजे आत्ताच्या घटकेला त्यांनी जरी तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असा जरी केला असेल तरी तो FIR जो आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता याच्यानंतर पोस्टमार्टम होईल आणि त्याच्यात जर कळलं की ते घात झाला असेल तर आम्हाला तो ताबडतोब आम्ही सप्लिमेंटरी FIR करून 302चा गुन्हा करू असं त्यांनी आता आश्वासन दिलं आहे. आणि ते फॅक्ट आहेत जे मी दोन गव्हर्नमेंटचे PPs आहेत त्यांच्याबरोबर देखील कन्फर्म केलं आहे. तर खूपच हे म्हणजे डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी होत आहेत महाराष्ट्रात आणि कुठेतरी असं वाटतंय की अशी जी लोकं आहेत यांना काय म्हणायचं, शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण तेच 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 बोलतोय, पण तरी एकानंतर एक एकानंतर एक. आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील बीडचीच होती आणि आज ही गौरी देखील बीडचीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे.